नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सहकार आयुक्त आणि निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांची नुकतीच तात्पुरता निवड सूचीचं प्रसिद्ध पत्रक आपण आपल्या चॅनलवर रीड केलं होतं. याबद्दलचा अपडेट आपण ऑलरेडी आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, पण सध्या नवीन अपडेट इथे आलेला आहे, तो म्हणजे तपासणीसाठीच्या कागदपत्रांची यादी इथे प्रसिद्ध झालेली आहे. तर कुठल्या पदासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे कार्यालय यांचं 12/12/2023 रोजीचं हे प्रसिद्ध पत्रक आहे. या प्रसिद्ध पत्रकामध्ये वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तात्पुरता निवड सूचीसाठी ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं डॉक्युमेंट्स पडताळणी म्हणजे कागदपत्र पडताळणीबद्दलच्या डेट्स इथे जाहीर झालेल्या आहेत, त्या आपण बघूया. तर विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था कोकण नाशिक व विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था लेखापरीक्षण नाशिक यांच्या सहकारी अधिकारी श्रेणी 1, सहकारी अधिकारी श्रेणी 2, सहाय्यक सहकार अधिकारी व वरिष्ठ लिपिक आणि लेखापरीक्षण श्रेणी 2 यांच्या 26/12/2023 रोजी सकाळी 10 ते 11 वाजेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे सहकारी अधिकारी श्रेणी 1 आणि सहकारी अधिकारी श्रेणी 2चं. त्याचबरोबर सहाय्यक सहकारी अधिकारी वरिष्ठ लिपिक आणि लेखापरीक्षण श्रेणी 2 यांचं दुपारी 2:30 वाजेला ते सायंकाळी 6:30 वाजेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था मुंबई, औरंगाबाद व कोल्हापूर यांचं सहकारी अधिकारी श्रेणी 1 आणि सहकारी अधिकारी श्रेणी 2, सहाय्यक सहकारी अधिकारी वरिष्ठ लिपिक यांची 27/12/2023 रोजी कागद पडताळणी होणार आहे. तर सहकारी अधिकारी श्रेणी 1 आणि श्रेणी 2 यांची 10 ते 1:30 वाजेच्या दरम्यान कागदपत्र पडताळणी होणार आहे. त्याचबरोबर सहाय्यक सहकारी अधिकारी वरिष्ठ लिपिक यांची दुपारी 2:30 ते सायंकाळी 6:30च्या दरम्यान कागदपत्र तपासणी होणार आहे. त्याचबरोबर विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था पुणे आणि लातूर यांची श्रेणी 1 आणि श्रेणी 2 28/12/2023 रोजी सकाळी 10 ते 1:30 वाजेला होणार आहे कागदपत्र तपासणी. त्याचबरोबर सहाय्यक सहकारी अधिकारी व वरिष्ठ लिपिक यांची दुपारी 2:30 ते 6:30च्या दरम्यान कागदपत्र तपासणी होणार आहे.
त्याचबरोबर सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांचे वरिष्ठ लिपिक यांची 28/12/2023 रोजी 10 ते 6:30च्या दरम्यान कागदपत्र तपासणी होणार आहे. विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था अमरावती व नागपूर यांची श्रेणी 1 श्रेणी 2 29/12/2023 सकाळी 10 ते दुपारी 1:30च्या दरम्यान होणार आहे कागदपत्र तपासणी. त्याचबरोबर सहाय्यक सहकारी अधिकारी वरिष्ठ लिपिक यांची दुपारी 2:30 ते 6:30च्या दरम्यान कागदपत्र तपासणी इथे घेतली जाणार आहे. सो ज्या पदासाठी आणि ज्या विभागासाठी तुम्ही अप्लाय केलं असेल त्या विभागाची डेट आणि तुमचा पदानुसार दिलेला टाईम तुम्ही बघणं इथे गरजेचं आहे. यासाठी महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याचीसुद्धा एक PDF वेबसाईटवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे. त्या PDFमधील डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत न्यायचे आहेत, original plus xerox copy self attested, आणि त्या पद्धतीने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं कंप्लीट होणार आहे. सो असेच महत्त्वाचे आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.